तर आता चाललेलो आम्ही कारल्याला. आणि हा जितारा बघा, जितारा घेतलाय. आणि सुमनबाईला सांगितली होती पापलेट आणि कोलब्या.
ही बघ कोलबी, कोलबी दाखव.
आज तिथं मस्तपैकी दावत आहे.
ही कोलबी,
कोलबी बघ,
कोलबी एक नंबर पोरासाठी आणली गावाला खाऊ दे.
साईज साईज बघ कोलबीची.
कोलबीची पापलेट दिवस आहे
हे बघा कोलबीची साईज बघा. आणि हा जिताडा सोबत आणि पाच किलो मटण घेतलाय. चांगली दावत आहे आज.
सात किलोची, सात किलो पापलेट, सात किलो पापलेट.
ही बघा, ही बघा पा पापलेटा सांगितली होती. नमस्कार मंडळी, Satish Mhatre YouTube चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. तर आज आम्ही निघालेलो आहोत पुन्हा एकदा ह्या वर्षी एकविराच्या दर्शनाला. हा सव्वीसवा वर्ष असणार आम- आमचा. तर बघा कोण कोण आहे, दाखवतो तुम्हाला. तर मंडळी आमची निघालेली आहे एकविरा दर्शनाला. ह्यो वर्ष कितवा आहे? सव्वीसवा. तर मंडळी बघा आणखी पण जास्त थांबलेली आहे. आणि ही मंडळी बघा.
एकवीरा माते की जय, महाराज की
जय मोरया. आता नारळ फोडून आम्ही निघतो दर्शनासाठी. तर दिलू नारळ फोड आणि दिलू नारळ फोड आणि आपल्याला निघायचं आहे आता आपल्या कारल्याला. की जय जय हुर्रे. आई माऊलीचे दर्शनाला पोरा आईली गो बेलपाची. रुपेश घरात यांची एंट्री झाली आहे दास्ताईवर.
तुम्ही वाटलं तुम्हाला
सुनील सुद्धा त्यांच्या सोबत आहे.
चष्मा आहे ना.
आणि दर्शन घरात वाजेकरची एंट्री झालेली आहे इथं गाडी पार्किंगला लावून.
काय बोलतो निकू?
आणि कुंडवाल येथे आमचे संदीप भाऊ आलेले आहेत, यांची एंट्री झालेली आहे.
Welcome welcome भाऊ, शाबास.
Welcome welcome.
Ekvira माते की
जय महादेव.
हर महादेव, महाराज की गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
कोकिल कुकू करून माझी आईला निरोप देतय, कोकिल कुकू करून माझी आईला निरोप देतय. न भक्त तुझ्या नावान घाट चढतय, न आई तुझ्या भेटीला गो येतय. भक्त तुझ्या नावान घाट चढतय, न आई तुझ्या भेटीला गो येतय.
तुझ्या नावानं घाट चढतय, आई तुझ्या भेटीला गो येतय. फक्त तुझ्या नावानं घाट चढतय, आई तुझ्या भेटीला गो येतय.
तर इथं आता मच्छी साफ करायला घेतली आहे. हे बघा, सध्या पापलेटच घेतली. किरण साफ करतोय.
आमच्या गावातली सुमन ताई आहे मच्छीवाली, ती मच्छी चांगली आहे, त्यांना पापलेट पण चांगलं आहे. पण
हे बघा, पापलेटा बघा कशी आणली.
आम्ही गेल्या वर्षी कले घेतले, कले पण भारी वाटले गेल्या वर्षी.
एक नंबर होते कलेट पण.
एक नंबर होते पापलेट, पापलेट पण भारी वाटतात.
संदीप भाऊ काय बोलतान? दाखवा साईज बघा.
भाऊ.
हे बघा.
बस, चांगली आहे मच्छी, चांगली आहे.
बाई पाटील.
मस्त आहे.
आणि किरण जितारा कोण साफ करील मग?
संतोष ठाकूर सांगतं तिकडे जिता साफ करते.
नको नको, संतोष ठाकूर नको, ये संतोष मध्ये तो वाट लावील.
मग संतोष तू जिता साफ कर, आतमध्ये आहे तो सात किलोचा आहे.
हा.
मस्त आहे, पापलेट आहे, चांगले आहे. तुम्ही तीन किलो आहे, तीन किलो आहे, चांगले आहे.
तीन किलो बस झाले, बस होईल ना?
हा, बस बस.
मटन मटन आहे.
बट्ट्यावर आपला पाच किलो आहे चांगलं.
ओके. इथं कांदा कांदा बिंदा कोण काट करते तो दाखवते.
करते ना साफ करते ना.
मच्छी साफ करताना दाखवले. आता कोण कांदा कापायला बसलाय हे बघा, संतोष ठाकूर कांदा कापायला बसलाय. किशन घरात कांदा साफ करताय संतोष ठाकूर.
Yes, hi.
पिके अरे बसलं वावर लवकर. रितेश हे काय? रुपेश काहीतरी साफ कर, नाही तर नुसताच खावायला असेल. दिलखुश, आधी पहिले आपण भाकरी खाऊ जराशी, नंतर बाकी काम करू. तर मंडळी, आज आहे एकोणतीस तारीख आणि एकोणतीस तारीख रविवार आहे. आणि आमचा प्लॅन हा एक महिना अगोदरच ठरला होता. तेव्हा आमची गाण्याची शूटसुद्धा झाली नव्हती. आणि काय आज योगायोग आहे की एकोणतीस तारखेला आम्ही कार्ल्याला आलो आणि आज आमच्या एकवीरा आईचा, दिघा कोलीवाड्याच्या एकवीरा आईचा आज गाण्याची ओपनिंग आहे. आणि आता वाजलेले आहेत अकराला पाच मिनटं आहेत आणि पाच मिनिटात आमचा हा गाणा रिलीज होणार आहे. तर काय योगायोग असेल बघा, एकोणतीस तारीख आज कार्ल्याला आलो आज आणि गाणं रिलीज होणार पण आज. ही एकवीरा आईची नक्कीच कृपा असणार. आणि आमचा गाणं रिलीज झालेला आहे बघा. आणि दुसरा उडवलेला इथं आईला देताना मान. पापलेटांची सुरुवात झालेली आहे. दिलखुश घरातली सुरुवात केलेली आहे प्रितेश पाटील. इथं सुनील सुद्धा पलटतय पापलेटा, जबरदस्त गरमागरम पापलेट फ्राय.
हरवला कोंबडा माई माऊलीचा दार उघडला मंदिराचा. ध्यास लागला आगरी कोल्यान आईचे भेटी. आई माझी सोन्यान सजून दिघा गावान ऐली गो. आई माझी सोन्यान सजून दिघा गावान ऐली गो.
आई माझी सोन्यान सजून दिघा गावान ऐली गो. आई माझी सोन्यान सजून दिघा गावान ऐली गो.
तुझे देवलाचा
कल सुग आई तुझा चमचम करतय गो, तुझे देवलाचा कल सुग आई तुझा चमचम करतय गो. आई आलो मी पालू खिलान आई तुझा सोहळा सजतोय गो. आई आलो मी पालू खिलान आई तुझा सोहळा सजतोय गो.
एकविरा मातेचं पायथ्या दर्शन घेत पायथ्या दर्शन घेतलेलं आहे आणि एकविराला विनवणी करतो की आज एकोणतीस तारीख रविवार आहे. आज आपला दिघा कोलीवाड्याचा गाणे रिलीज झालेला आहे आणि आईला विनवणी करतो की हा आपला गाणं फुल व्हायरल होते. आई माऊलीचा उदो उदो एकविरा माते की जय.
जय.
तर रविवार असल्यामुळे इथं भरपूर गर्दी आहे.
इतका पाऊस पडतोय आणि इतक्या पावसात सुद्धा हे बघा अलिबाग वरून पालखी आलेली आहे.
आणि आलेलो आहे आता कार्ले गडावर.
हे बघा भरपूर पब्लिक आहे, कारण पुढच्या संडेला पंढरपूरची यात्रा आषाढी एकादशी असल्यामुळं पुढच्या संडेला माणसं कमी असतील. या संडेला मात्र भरपूर पब्लिक आहे बघा.
दर्शनासाठी आलेला आहे संतोष ठाकूर आणि सुनील आणि सोबत आहे दर्शन.
आणि दर्शनाला आईचा दर्शन घ्यायला दिघा कोली वाऱ्याची राणी कशी शोभून दिसतय गो, दिघा कोली वाऱ्याची राणी कशी शोभून दिसतय गो.
आई माझी सोन्यान सजून दिघा गावान ऐली गो. आई माझी सोन्यान सजून दिघा गावान ऐली गो.
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय.